नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प स्मार्ट प्रकल्पांतर्गत कापूस, हळद आणि मका पिकांसाठी 'हेजिंग डेस्क' सुरू करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढून शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या मालाला योग्य बाजारमूल्य मिळावं यासाठी स्मार्ट प्रकल्पांतर्गत पहिल्या टप्प्यात पुणे इथं कापूस, हळद आणि मका या पिकांसाठी 'हेजिंग डेस्क' सुरू केला आहे. टप्प्याटप्प्यानं इतर पिकांसाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे शेतकरी त्यांच्या उत्पादनांच्या भविष्यातील किमतीतील चढउतारामुळे होणारं नुकसान टाळू शकतात, असं मुख्यमंत्री म्हणाले. हा उपक्रम कृषी क्षेत्रातील विकासाच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकल्पाची माहिती देताना सांगितलं. भविष्यकाळातील कमी होणाऱ्या किमतींपासून निर्माण होणारी जोखीम कमी करणं हा हेजिंगचा मुख्य उद्देश आहे. Bureau report, A N N News Network, Mumbai.